तर मला बरेचसे कमेंट बऱ्याचशा व्हिडिओंवरती येत असतात की आमचं वजन व्यवस्थित आहे, फक्त पोट सुटलंय. तर पोट सुटल्यासारखं दिसण्याची दोन कारणं असतात. एक म्हणजे स्त्रियांमध्ये डिलिव्हरीनंतर पोट जे आहे ते सुटलेलं राहतं आणि दुसरं म्हणजे मेनोपॉज नंतर सुद्धा स्त्रियांमध्ये पोट सुटू शकतं. त्यानंतर पुरुषांमध्ये किंवा स्त्रियांमध्ये सुद्धा पोट सुटण्याचं खूप महत्त्वाचं आणि कॉमन कारण आहे, ते म्हणजे फॅट्स किंवा जी चरबी जी असते. जेव्हा आपलं वजन वाढतं तर सगळ्यात पहिल्यांदा जी चरबी जमा होते तर ती पोटाभोवती जमा होते, तर त्यामुळे पोट सुटल्यासारखं वाटतं. बऱ्याच कमेंट्स मला येत आहेत की आमचं फक्त पोट सुटलंय, तर त्यासाठी हा एक आजचा स्पेशल व्हिडिओ आहे, छोटासाच व्हिडिओ आहे. तुमचं फक्त पोट सुटलं असेल तर नक्की ते कसं कमी करता येईल आणि अगदी सोप्या झटपट पद्धतीने ते तुम्हाला कसं कंट्रोलमध्ये आणता येईल हे मी आज सांगणार आहे. तर नमस्कार, Snehal Chi Duniya या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहल तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर या आपल्या चॅनलवरती मी स्किन केअर, हेअर केअर, काही वेट लॉस टिप्स, काही ब्लॉग्स, बरेचसे मोटिवेशनल व्हिडिओ, काही फॅशन रिलेटेड व्हिडिओसुद्धा शेअर करत असते. तर या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर तुम्हाला सुद्धा कोणतंही डाएट न करता, अगदी जिम वगैरे न लावता तुमच्या पोटाच्या भोवतीची चरबी जर कमी करायची असेल, अर्थातच फॅट लॉस करायचा असेल तर त्यासाठी मी 5 महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही जेवणार, जे काही तुम्ही खाणार, मग ते तुमचा सकाळचा नाश्ता असू दे, दुपारचं जेवण असू दे, संध्याकाळचा काही खाऊ असू दे किंवा रात्रीचं जेवण, पुढचे जवळजवळ 30 दिवसांचं हे चॅलेंज आहे. तर पुढचे 30 दिवस हे पाचही 4 ते 5 मील जे काही तुम्ही दिवसभरात घेता तर ते सगळं घरचं बनलेलं असावं. आता घरचं बनलेलं म्हणजे तुम्ही म्हणाल खूप भरपूर तेलामध्ये तळलेली भजी मी खाल्ली संध्याकाळी, सकाळी उठल्या उठल्या अगदी भरपूर तूप लावून पराठा खाल्ला, तर असं नाही. घरचं बनलेलं पौष्टिक आणि ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त भाज्या किंवा फळं यांचा समावेश असेल असं हे जेवण आहे ते तुम्हाला खायचं आहे. तर ही झाली पहिली टिप. दुसरी महत्त्वाची टिप आहे ती म्हणजे तुमच्या जेवणाची जी वेळ आहे, जी काही खाण्याची वेळ आहे ती फिक्स ठेवा, अगदी स्टिक टू the time. म्हणजे सकाळी तुमच्या नाश्त्याची जी वेळ असेल, मी असं नाही म्हणत की 9च्या ठोक्याला नाश्ता करायचा म्हणजे बरोबर 9च्या ठोक्यालाच करायचा, असं नाही. ते साधारण टेंटेटिव्ह अर्धा तास चा एक अर्धा तासाचा एक विंडो ठेवा की मी 8:30 ते 9च्या दरम्यान किंवा 8:45 ते 9:15च्या दरम्यान नाश्ता करेन, जे काही तुमचं टाईम आहे. त्याचप्रमाणे दुपारचं जेवणाचं सुद्धा तुम्हाला टाईम जे आहे ते फिक्स ठेवायचं. आता जे वर्किंग असतील त्यांचे फिक्स टाईमला लंच ब्रेक्स होतात, तर तेव्हा तुम्ही ते टाईम फिक्स करू शकता. पण ज्या गृहिणी आहेत, घरीच आहेत आणि घरच्या कामामध्ये स्वतःला बुडून घेतलं किंवा ज्या काही इन्फ्लुएन्सर्स, फ्रीलान्सर्स जे घरून काम करतायत माझ्यासारखे, तर त्यांना कामाच्या गडबडीत सुद्धा लक्षात येत नाही की आपल्याला जेवायचं आहे. तर अशा वेळेला तुम्ही काही ॲपसुद्धा आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला फूड अलार्मसुद्धा मिळतो की ह्या या टाईमला तुम्हाला जेवायचं आहे आणि तुम्ही मग हातातली सगळी कामं बाजूला टाकून त्या वेळेला फक्त जेवायचं. कारण की आपण कितीही काम केलं, काहीही केलं तरी शेवटी आपण सगळं कशा कशासाठी करत असतो, तर पोटासाठी करत असतो. आणि तेच जर आपलं उदरभरण व्यवस्थित होत नसेल तर त्याला काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळे जेवणाची वेळ ही पाळायचीच आहे. जसं दुपारच्या जेवणाच्या बाबतीत तसंच अगदी रात्रीच्या जेवणाच्या बाबतीत सुद्धा रात्रीचं जेवण आणि झोप यामध्ये कमीत कमी 2 तासाचं अंतर हे असायलाच हवं. हे अंतर जास्त असलं तरी सुद्धा हरकत नाही, पण मी शक्यतो म्हणेन की 8च्या आत जेवता आलं तर अतिउत्तम, मॅक्स टू मॅक्स 9च्या आत तुमचं जेवण हे व्हायलाच हवं. त्यानंतर डाएट न करता जर तुम्हाला फॅट लॉस करायचा असेल तर या पुढच्या टिपकडे तुम्ही खरंच लक्ष दिलं पाहिजे. टिप नंबर 3. तर या टिपमध्ये नक्की काय आहे, तर जेव्हा आपण तुमचं जेवणाचं ताट जे काही असतं तर त्यामध्ये काय काय असावं हे मी थोडक्यात सांगणार आहे. तर जेवणाच्या ताटामध्ये तुमच्या प्रोटीन हे असायलाच हवं. प्रोटीन्स कशामधून मिळतं? सगळ्या प्रकारच्या डाळी, मोड आलेली कडधान्य, पनीर, टोफू, सोयाबीन किंवा राजमा ह्यामधून आपल्याला प्रोटीन मिळतं. तर ह्यापैकी एक तरी गोष्ट तुमच्या रोजच्या जेवणामध्ये, म्हणजे आत्ता मी जेवते तर ह्या 5 गोष्टी ज्या मी सांगितल्यात त्यापैकी एक तरी गोष्ट आपल्या जेवणामध्ये, ताटामध्ये असायला हवी. त्यानंतर आहे फायबर. तर आपल्या शरीरामध्ये जितकं जास्त आपण जे काही खातो, भाज्या फळं, त्याच्यातून जितकं फायबर जास्त जाईल तितकी आपली पचनशक्ती सुधारते आणि जे काही आपण खातो ते पचायला मदत होते. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर कुठलीही घाण पोटात साठत जात नाही, तर ती बाहेर टाकायला मदत होते. तर फायबरसाठी आपल्या जेवणामध्ये सॅलड हे असायला हवं. तर सॅलडमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी ट्राय करू शकता. अगदी कोशिंबीर बनवायला सुद्धा वेळ नसेल तर एखादा टोमॅटो कापून खाऊ शकता, गाजर खाऊ शकता, मुळा खाऊ शकता, काकडी खाऊ शकता. अगदी कोशिंबीर बनवायला जर वेळ नसेल तर तुम्ही एखादा तरी काहीतरी यापैकी कापून व्यवस्थित स्वच्छ धुवून कापून ते तुम्ही जेवताना असंच खाऊ शकता, शिजवायचं नाहीये. त्यानंतर बीटाची कोशिंबीर करू शकता, बीट किसून तसंच घेऊ शकता, तर हे असायला हवं. त्यानंतर सॅलड नंतर आहे भाजी. तुमच्या ताटात कुठली तरी भाजी ही रोजच्या रोज असायलाच हवी. पालेभाजी असेल तर अतिउत्तम, आणि फळभाजी असेल तर कुठलीही भाजी जी तुम्ही घेताय तर ते कमीत कमी तेलामध्ये बनवलेली असायला हवी. त्यानंतर कार्बोहायड्रेट्सचा सुद्धा आपल्या आहारामध्ये समावेश असायला हवा. आता कार्बोहायड्रेट म्हणजे काय, चपाती, भाकरी, पोळी जे काही आपण खातो त्याच्यामध्ये कर्बोदकं असतात, तर ते सुद्धा असायला हवं. असं नाही की मी डाएटवर आहे तर मी फक्त प्रोटीन खाईन किंवा मी डाएटवर आहे तर मी भात सोडून देईन, असं नाही. सगळं असायला हवं पण प्रमाणामध्ये. आणि शेवटची पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आहारामध्ये मेदाचं म्हणजे फॅट्सचं सुद्धा प्रमाण असायला हवं. आता हे फॅट्स जे असतात ते तेलामधून आलेले नाही तर तुपामधून आलेले असायला हवेत. तूप सुद्धा आपल्या रोजच्या जेवणामध्ये किमान एक छोटा चमचा तूप हे असायलाच हवं, ज्यामुळे काय होतं की जे आपण प्रोटीन्स खातो डाळींमधून तर ते पचायला मदत होते, आपलं स्किन जी आहे ती छान ग्लो होते. आणि ह्या सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असं जेव्हा तुमचा आहार असेल तर तेव्हा अजिबातच तुमच्या जे काही शरीरामध्ये फॅट्स आहेत ते साठणार नाहीत. त्यानंतर पुढची टिप आहे चौथी महत्त्वाची टिप. आता आपण जेवणात काय काय असायला हवं ते बघितलं, पण जेवायचं कसं हे सुद्धा आजकाल लोकांना सांगावं लागतं. बऱ्याचशा घरांमध्ये जेवण चालू आहे आणि सगळेजण टीव्हीमध्ये अक्षरशः बघत असतात, टीव्हीमध्येच बघत असतात आणि काय खातात त्यांचं त्यांना कळत नाही, किती खातात हे सुद्धा त्यांचं त्यांना कळत नाही. तर त्यामुळे जेवायचं असेल तर तुम्हाला टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप याला पूर्णविराम द्यायचा आहे, निदान अर्धा तास जोपर्यंत तुमचं जेवण होत नाही तोपर्यंत. त्यानंतर एकदाच तुम्हाला जे काही हवं आहे ते एकदाच वाढून घ्या. मग अगदी भरपूर नाही वाढून घ्यायचं, प्रमाणामध्ये वाढून घ्यायचं, शक्यतो दुसऱ्यांदा वाढून घ्यायचं टाळायचं. बऱ्याचदा असं होतं की आपण खूप जास्त वाढून घेतो आणि मग ते संपवायचं. आपल्याकडे अशी पद्धत आहे आपल्या संस्कृतीत की अन्न हे पूर्ण ब्रह्म, अन्न वाया जाता कामा नये, म्हणून जबरदस्ती ते शेवटचे काही घास आपण जबरदस्ती खातो, तर तसं करायचं नाही. प्रमाणात वाढून घ्यायचं, एकदाच वाढून घ्यायचं आणि एका जागी बसून शांतपणे एक घास, अगदी आपण लहानपणी जसं ऐकलेलं होतं 32 वेळा चावून चावून खावा, तसं प्रत्येक घास चावून चावून व्यवस्थित चवींचा आस्वाद घेत जेव्हा आपण खातो ना, शक्य तितका हळूहळू हळूहळू खायचं, जेणेकरून आपल्या पोटाला जाणीव जेव्हा होते की हा आपलं पोट भरत आले, तर तो जो मेसेज आहे तो ब्रेनपर्यंत जायला थोडासा वेळ लागतो आणि जेव्हा तुम्ही शांतपणे हळूहळू जेवत असता तेव्हा तो मेसेज जातो आणि त्यानंतर आपल्याला लगेच अशी जाणीव होते की आपलं पोट भरलंय. पण जर तुम्ही जेवताना काहीतरी करताय, टीव्ही बघताय, काहीतरी दुसरंच बोलणं चालू आहे आणि तुम्ही एकीकडे जेवताय, तर तुमच्या मेंदूला हा मेसेज लवकर जात नाही की तुमचं पोट भरलंय आणि आपण समोर दिसेल ते खात राहतो आणि ओव्हर इटिंग होतं. तर हे अवॉइड करण्यासाठी एका जागी शांतपणे एक घास 32 वेळा चावून चावून खायचा. आणि रोजचं जेवण जे आहे आपलं दुपारचं, रात्रीचं, हे जेव्हा जेव्हा तुम्ही जेवत असाल तर फक्त आपल्या जेवणावर कॉन्सन्ट्रेट करायचं आणि बाकी सगळ्या गोष्टी त्या क्षणापुरत्या बाजूला ठेवायच्या.
त्यानंतर पाचवी शेवटची पण खूप महत्त्वाची टिप, डाएट न करता जर आपल्याला फॅट लॉस आणि मुख्य म्हणजे पोट कमी करायचं असेल तर अगदी सौम्य झेपेल इतका व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे. आता जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं, मी तुम्हाला अजिबात म्हणणार नाही की जिमला जा, खूप कठीण कठीण व्यायाम प्रकार करा, पण अगदी सोपं बेसिक म्हणजे प्राणायाम तुम्ही करू शकता, अनुलोम विलोम करू शकता. आता प्राणायाम कसं करायचं, अनुलोम विलोम कसं करायचं या संबंधित सुद्धा तुम्हाला यूट्यूबवर बरेच व्हिडिओज मिळतील, ते तुम्ही बघा, त्याची मदत घ्या. त्यानंतर पुढच्या लेवलला, हे बेसिक लेवल झाले की ज्यांना अगदीच कुठला व्यायाम जमत नाही ते प्राणायाम किंवा अनुलोम विलोम करतील. नेक्स्ट लेवल, सेकंड लेवल म्हणजे ज्यांना थोडाफार व्यायाम जमतात ते बाकीचेही जमतील असे योगासनं करू शकतात, सूर्यनमस्कार करू शकतात, याने खरंच फायदा होतो. आणि त्यानंतर लेवल 3 म्हणजे जर तुम्ही रेग्युलरली एक्सरसाइज करत असाल आणि तुम्हाला खरंच पोट कमी करायचं आहे इन्स्टंट अगदी फास्ट आणि तुम्हाला बाकी कुठलेही प्रॉब्लेम नाही आहेत, म्हणजे काही दुखणी नाही आहेत, तर अशा वेळेला तुम्ही एरोबिक्स करू शकता. आता एरोबिक्ससाठीचे सुद्धा यूट्यूबवर बरेच व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघू शकता. सो बेसिक एरोबिक्सचे जे प्रकार आहेत ते तुम्ही ट्राय करा सुरुवातीला. आणि 20 ते 25 मिनिटं, फक्त 20 ते 25 मिनिटं सलग दिवसातले फक्त 20 ते 25 मिनिटं तुम्हाला एरोबिक्सचे हे व्यायाम जे आहेत ते करायचे आहेत. आणि त्याने मी खरंच सांगते की पोट कमी व्हायला खूप मदत होते. आणि या सांगितलेल्या ज्या काही 5 गोष्टी आहेत त्या तुम्ही 30 दिवस, फक्त 30 दिवस फॉलो करा. मी हे 30 दिवसाचं चॅलेंज तुम्हाला आज देते आणि 30 दिवसांनंतर तुम्ही मला या व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा की खरंच तुमचं पोट कमी झालं की नाही. आता 30 दिवसांचं हे चॅलेंज घेण्यापूर्वीचा एक नियम आहे किंवा एक अट म्हणूया की 30 दिवसांचं हे चॅलेंज घेण्याच्या आधी जेव्हा तुमचा दिवस पहिला असेल तेव्हा तुम्ही तुमच्या पोटाचं जे मेजरमेंट आहे ते मेजर टेपने व्यवस्थित कुठेतरी मेजर करून लिहून ठेवा सेंटीमीटरमध्ये आणि इंचमध्ये. कारण की जेव्हा आपला फॅट लॉस होतो तर तेव्हा प्रत्येक वेळेस वजनाच्या काट्यावरती आपलं वजन कमी झालेलं दिसेलच असं नाही, कारण की आपले इंचेस कमी होतात आणि ते आपल्याला जाणवतात पण ते मोजता येत नाही. बऱ्याच जण म्हणतात की वजन तर तेवढंच आहे, वजन तर तेवढंच आहे, वजन तर काहीच कमी झालं नाही. तर त्यासाठी इंचेसमध्ये किंवा सेंटीमीटर इंच दोन्हीमध्ये तुमच्या पोटाचं माप व्यवस्थित घेऊन ठेवा. मग अगदी आपला जो छातीखालचा निमुळता भाग असतो तिथलं माप घ्यायचं, त्याच्यानंतर बेंबीच्या भोवतीचं जे पोटाचा भाग असतो त्याचं माप घ्यायचं आणि ही दोन्ही मापं कुठेतरी मोबाईलमध्ये एखाद्या वहीत लिहून ठेवा. सेंटीमीटरमध्ये सुद्धा लिहा आणि इंचमध्ये सुद्धा लिहा जर तुम्हाला हवं असेल तर. मी तर म्हणेन सेंटीमीटरमध्ये लिहा, ते जास्त ॲक्युरेट राहतं, कारण की थोडंसं जरी आपलं फॅट लॉस झालं तर ते सेंटीमीटर्समध्ये मोजता येतं पटकन इंचेसपेक्षा. आणि जेव्हा हे तुमचं 30 दिवसाचं चॅलेंज पूर्ण होईल तर 30 दिवसानंतर अधेमध्ये अजिबात मोजून बघायचं नाही. 30 दिवसानंतर तुम्ही जर हे सगळं ह्या 5 गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्या तर नक्कीच तुमची पोटाभोवतीची चरबी ही कमी झालेली असेल. तर आजच हे चॅलेंज घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींसोबत मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा जितकं तुम्ही व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल, तेव्हाच यूट्यूब जे आहे ते त्याचे इम्प्रेशन्स लोकांपर्यंत पाठवत असतं, तरच यूट्यूबला कळतं की हा व्हिडिओ जो आहे याच्यामध्ये कंटेंट जे दिलेलं आहे ते खूप चांगलं आहे. मी बऱ्याचदा जे काही व्हिडिओ बनवते त्या कंटेंटसाठी मी स्वतः ते ट्राय आणि टेस्टेड कंटेंट असतं. मी असं कुठलंही गोष्ट तुम्हाला न टेस्ट करता किंवा न फॉलो करता सांगत नाही आणि खूप कष्ट घेतलेले असतात या कंटेंटसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचावा असं तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करत चला. आणि असे कोणते वेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करायला विसरू नका, कारण की मी प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यानुसार नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय.